जी नुकसान की कोण आमची भरपाई करून देईल? आज म्या एकराचा ऊस केलाय, त्या एकराला म्या आज लोकांचा 15 रुपये टक्क्यानं म्या पैसा काढले, तर ह्याची कोण नुकसान की देणार आहे मला? मी हातावर पोट भरणारी बाय आहे.
गावामध्ये ह्या देवीच्या नावानं ज्यांनी सोडलेली जनावरं आहेत त्याचा बंदोबस्त कुणीच करत नाही. आजच्या मीटिंगमध्ये तर असं झालं की सध्या उपसरपंच स्वतः म्हणले की ह्याला ग्रामपंचायत जबाबदार नाही, तरी पण आम्ही सहकार्य करू. आता ह्याला ग्रामपंचायत जर जबाबदार नसेल तर बाकीच्या गोष्टी सगळं करायला ग्रामपंचायत ज्यावेळेस पुढं पुढं करते, मग आज त्यांनी आश्वासनं देऊन पण आम्हाला यांनी गुरं पकडायची आहेत वगैरे काहीच त्यांनी सांगितलेलं नाही.
ही कहाणी आहे देवाला घाबरणाऱ्या पापभिरू माणसांची आणि कोणाच्याच बापाला न जुमानणाऱ्या देवीला सोडलेल्या वळूंची. पूर्वी देवाला सोडलेले वळू गावात फिरायचे. मध्यंतरीच्या काळात ही देवावरची श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा मोठ्या प्रमाणात कमी झाली. अजूनही अनेक ठिकाणी देवाला सोडायच्या गोष्टी मात्र कायम आहेत. त्यातीलच एक गाव सातारा जिल्ह्यातलं फलटण तालुक्यातलं पिंपरद. या गावात देवीला सोडलेल्या वळू आणि गायींची संख्या एवढी वाढली आणि त्यांना एवढा उच्छाद मांडलाय की लोक देवाला घाबरतात आणि देवाचे वळू मात्र कोणाच्याच बापाला घाबरत नाहीत. बरं, वळू घाबरत नाहीत ते नाहीत, पण शेतकऱ्यांचा आणि गावकऱ्यांचा आक्रोश एवढा वाढूनही गावाचे कारभारी तर देवाच्या पुढे पोचलेत. गावकऱ्यांनी अगोदर देवाला कौल लावला, देवानेही संमती दिली, पण गाव कारभारी मात्र जागची काय हलेनात. ही गंमत नाही, व्यथा आहे पिंपरद गावच्या लोकांची. गावात मरीमातेचं हे मंदिर प्रसिद्ध आहे. ते जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. या देवीला नवस बोलले जातात. काही वर्षांपूर्वी एका व्यक्तीनं देवीला बोकड सोडला होता. तो बोकड गावातल्या एका व्यक्तीनं पकडून कापून खाल्ला. त्यानंतर त्याला त्रास होऊ लागला. मग त्यानं तो देवीचा कोप झाल्याचे समजून त्यावर उशाप म्हणून आपल्या गोट्यातील वासरू देवीला सोडले. साहजिकच देवीचं वासरू गावाचं लाडकं बनलं. पण वासरू यथावकाश मोठं झालं आणि मग गावातील अतिउत्साही लोकांनी ते वासरू माझावर आल्यानंतर त्याला बैल दाखवला आणि त्या गायीला खूण झालं. तेव्हापासून ही साखळी जी सुरू झाली, एका पाठोपाठ एक असे मूळ वासराचे कुटुंब आता 30 ते 40 जणांच्या गोकळपावर पोहोचले. सध्या स्थितीत गावकरी हैराण आहेत, कारण ही जनावरं दोन कळपात विभागली असून देवीची जनावरं असल्यानं त्यांना सुरुवातीला कोणी अडवत नव्हतं. मात्र त्यांची भूक एवढी वाढली की एका रात्रीत ही जनावरं 1.5 ते 2 एकर पिकाची नासाडी करून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान करू लागलीत. शेतकरी हतबल झाले आहेत. आता काय करायचं असा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला आहे. मग गावकऱ्यांनी अगोदर ग्रामपंचायतीला सांगून पाहिलं, काहीच फरक पडेना. मग पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, पालकमंत्र्यापर्यंत गाऱ्हाणं गेलं. मग चक्र हलली. पण गावानं या संदर्भात निर्णय घ्यावा व जनावरं पांजरापोळात किंवा गोशाळेत द्यावीत असे सुचवण्यात आले. त्यानंतर गावात ग्रामसभा आयोजित करण्यात आली. तरीसुद्धा ग्रामसभेपूर्वी पुन्हा मग देवीचा रोष नको म्हणून देवीला कौल देखील लावण्यात आला. देवीनं कौल दिला. थोडक्यात आपलं काहीच म्हणणं नाही असा ना हरकतीचा कौल आल्यानंतर ग्रामस्थ देखील उत्साही झाले.
अर्थात एक ग्रामसभा झाली आणि त्यानंतर गोशाळा शोधायची मोहीम सुरू झाली. गोशाळा शोधली, या जनावरांना पकडणारी टीम देखील शोधली, पण गावचे सरपंच आणि उपसरपंचासहित जी कारभारी आहेत जबाबदार, त्यांनी मात्र ही आमची जबाबदारी नाहीत असं म्हणत पळ काढलाय. हेच सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सदस्य मात्र गावगाड्यात एखाद्या गोष्टीचे श्रेय घ्यायला सगळ्यांच्या पुढे असतात. एखादा नेता पुढे आला, गावात आला की त्याची हुजरेगिरी करतात. मग ज्या लोकांनी त्यांना या पदावर पोहोचले आहे ते गावकरी, त्या गावातले स्वतःला प्रमुख पुढारी म्हणणारे देखील ही जबाबदारी ढकलू लागलेत.
नाहीये आणि पुढं टाळाटाळ करताय, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. माझ्या मागं मका बघितली, आज ही एक अर्ध्या एकरातली मका बघा, ह्यातलं 10 गुंठ तर सगळं कटाळ्याने खाल्लंय आणि आता एवढ्यातच कटाळ्याला आम्ही हाकललेला आहे. तरी पण आता ह्यांच्या गाव देवीला घाबरतंय, सगळ्याच गोष्टीला घाबरतंय. कुठलंही देव असं म्हणत नाही की नुकसान झालं पाहिजे, बरोबर. आणि काय लोक आडवी पण येतात ह्यांना, पण ते आता ओरडत नाही आहेत. याच्या अगोदर तर लोक अंगावर येत होते की गुरं धरू नका, गुरं धरू नका. जर आता कोणी जर आडवं आलं तर मला असं वाटतं की एक तर ग्रामपंचायतीने तो निर्णय घ्यावा, याचा बंदोबस्त करावा, नाहीतर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तो बंदोबस्त मग करेल आणि त्याचं नुकसान ग्रामपंचायतीला किंवा त्याचा होणारा त्रास त्याला जबाबदार ग्रामपंचायतच राहील.
चार वेळा ग्रामसभा होऊन जरी शेतकरी 300-400 शेतकरी ग्रामसभेला हजर राहून आश्वासन ग्रामपंचायतनं देऊन काही सुद्धा केलं नाही. आज हातातोंडाला बाजरी मका पिकं लोकांची आलेली 35 ते 40 जनावर मोकाट रोज अर्धा एकर एकर बाजरी मका लुस्कानी करत आहे. तर ह्याचे लवकर बंदोबस्त करावा, नाहीतर लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही.
आता सगळी परिस्थिती अशी असेल तर ज्यांच्या नावावर ग्रामपंचायतीचे कारभारी निवडून येतात त्या फलटणच्या नेत्यांनी देखील आपल्या गाव कारभाऱ्यांचा कारभार नक्की लोकाभिमुख आहे का याची पडताळणी करण्याची गरज आहे. झेंडावंदन, पालखी सोहळा, यात्रा, तमाशापर्यंत सगळे पुढे पुढे करतात, मात्र अत्यंत जिव्हाळ्याच्या मुद्द्यावर सगळ्याचा अंगकाडूपणा का? यावर नेत्यांनी देखील कान टोचायला हवेत अशीच येथील शेतकऱ्यांची भावना आहे. लोकांचा आक्रोश सध्या मात्र सुरूच आहे. विशेष म्हणजे ग्रामसभेत ठरलं होतं की जनावरं गोशाळेला द्यायची, जनावरं पकडणारी रेस्क्यू पथकही शोधली, त्यांच्याशी वाटाघाटीही झाल्या, गोशाळाही पाहून झाल्यात, सगळं सोपस्कार झालेत, पण मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची असाच काहीसा प्रकार अजूनही इथं सुरू आहे. म्हणजे थोडक्यात आपण पुढाकार घेतला आणि आपल्याला त्रास झाला तर अशी काहीशी भीती वाटते का गाव पुढाऱ्यांना? पण कारभाऱ्यांनो, ही जबाबदारी तुमचीच आहे. एकीकडे दररोज शेतातील पिके उद्ध्वस्त करणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त आता कसा करायचा हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे, तर दुसरीकडे आपली जबाबदारी न पार पाडणाऱ्या कारभाऱ्यांचे काय करायचे हा देखील प्रश्न.